prakash ambedkar यांनी राहुल गांधींना एक्स पोस्टद्वारे आपल्या आधी केलेल्या आवाहनाची आठवण करून दिली आहे. संध्याकाळी 6 नंतर झालेल्या ऐतिहासिक 76 लाख मतदानाबाबत आधीच आपण एकत्र तपास केला असता तर हा घोटाळा आधीच उजेडात आला असता, असं त्यांनी पोस्टमध्ये म्हटलंय. आणि त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मिकी घाई यांनी, आपण बघूयात.
ट्विट करत राहुल गांधींना सल्ला दिलेला आहे. सर, जर आपण बघितलं तर त्या ट्विटमध्ये तुम्ही राहुल गांधींना सल्ला देत सांगितलंय की त्यावेळी जर तुम्ही आमच्या सोबत आले असता, या 76,000 लाख जे मतदान 6च्या नंतर झालेलं आहे याच्यावर तुम्ही सुद्धा आक्षेप घेतला असतं तर हे आज ही वेळ आली नसती.
ते राहुल गांधींना आम्ही असं त्यावेळेस पत्र लिहिलं होतं की आम्ही पक्ष म्हणून कोर्टात जाण्याची शक्यता आहे आणि आपण सुद्धा असताना ह्याच्यामध्ये जॉईन व्हावं, सगळेजण आपण असताना गेलो तर त्याचा परिणाम होऊ शकतो. कालच्या राहुल गांधीच्या प्रयत्नाचा आम्ही असं स्वागत करतो की त्यांनी karnataka मधला एक मतदारसंघाचा ॲनालिसिस करून खोटं मतदान कसं केलं जातं आणि कसं त्याचा यादीमध्ये समावेश केला जातो हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. मी असं म्हणतोय की त्यावेळेस जर ते जॉईन झाले असते तर कदाचित कोर्टाने ज्या पद्धतीने आमचा असणारं petition फेटाळला, कोर्टाची हिंमत झाली नसती. कारण का तिथे आम्ही एक पक्ष आहोत म्हणून court म्हटलं की उरलेल्यांचा आक्षेप नाही, यांचाच फक्त आक्षेप आहे का? मी आत्ताही राहुल गांधी यांना असं सुचवतोय की आम्ही मुंबई हायकोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलो आहोत. कदाचित पुढच्या आठवड्यामध्ये किंवा त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये ती ॲडमिशनसाठी येईल अशी असणारी परिस्थिती आहे. पुन्हा तिथे काँग्रेस आणि राहुल गांधी जॉईन झालं तर आत्ताचं त्यांचं वाद जो आहे त्या वादामध्ये राहुल गांधीला रॉंग बॉक्समध्ये उभं करतात आहेत प्रत्येक वेळेस की तुम्ही ॲफिडेव्हिट द्या आणि आम्हाला असताना हे सिद्ध करा. याच्यापेक्षा आम्ही जो मार्ग त्या ठिकाणी स्वीकारलेला जो आहे तो म्हणजे election कमिशननी कोर्टापुढे येऊन सांगावं की त्यांनी नियमाप्रमाणे 6 नंतरचं मतदान झालंय का, याचा खुलासा त्यांनी असताना करावा. त्याच्यामुळे राहुल गांधीचं जे रस्त्यावरची लढाई आहे त्या रस्त्यावरच्या लढाईमध्ये यश कमी आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. पण ही जी कोर्टाची लढाई आम्ही असताना सुरुवात केली आहे, इतर पक्ष maharashtra तले सगळे जर त्याच्यामध्ये सहभागी झाले, इंटरव्हेन्शन ॲप्लिकेशन त्यांनी जर केला तर मी असं म्हणेन की त्याचा निकाल लागण्याची पॉसिबिलिटी अधिक त्या ठिकाणी असणार होते आणि म्हणून जिथे निर्णय लागण्याची पॉसिबिलिटी जी आहे अशा ठिकाणी काँग्रेस आणि rahul gandhi आम्ही यांना असं हे करतोय की आपली भांडणं चालत राहतील, तुमचा जो आमच्यावरचा राग आहे तो चालू द्या, पण देशाचं डेमोक्रेसी आणि election वाचवायचं की नाही याचा निर्णय झाला पाहिजे. एक तर तुम्ही केस करा, आम्ही तुम्हाला जॉईन करतो, आम्हाला कुठलाही इगो नाही त्या ह्याच्यामध्ये, कारण का डेमोक्रेसी, लोकशाही आणि देश हा सर्वात मोठा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.